वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RSTC news network.
संकटाच्या काळातही उद्योगधंदे चालले पाहिजे, व्यवसायाची निवड करण्याची दूरदृष्टी असली पाहिजे. नमस्कार, RSTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ज्ञानपीठ गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन व श्री बसवेश्वर सेवाभावी संस्था परळी वैजनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 19 मे 2024 रोजी महिलांना मोफत व्यवसाय मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी विद्येची देवता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेची पूजा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पत्रकार वैजनाथ गायकवाड हे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून श्री बसवेश्वर सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ लता आलदे मॅडम, दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना श्री बसवेश्वर सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ लता आलदे मॅडम म्हणाल्या की, ज्ञानपीठ गारमेंट असोसिएशन व श्री बसवेश्वर सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित शिका व कमवा योजनेअंतर्गत महिलांनी टेलरिंग प्रशिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहून आर्थिक प्रगती करावी. तसेच दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष माणिकराव बनसोडे म्हणाले की, श्री बसवेश्वर सेवाभावी संस्था व ज्ञानपीठ गारमेंट संस्था यांचा उपक्रम स्तुत्य उपक्रम असून या उपक्रमाचा सर्व परळी तालुक्यातील जास्तीत जास्त महिलांनी याचा फायदा घेण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. तर कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते तथा संपादक वैजनाथ गायकवाड म्हणाले की, संकटाच्या काळातही उद्योग व्यवसाय चालेल असा उद्योग व्यवसाय निवडण्याची दूरदृष्टी प्रत्येक उद्योजक महिलांना असणे आवश्यक असून ज्ञानपीठ गारमेंट मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन व श्री बसवेश्वर सेवाभावी संस्था यांच्यामार्फत आयोजित केलेल्या माफक दरातील टेलरिंग प्रशिक्षणाचा गरजू महिलांनी उपयोग करून स्वतःच्या पायावर उभे राहावे. मेहनत कष्ट करून, संघर्ष करून शून्यातून विश्व निर्माण करता येते, त्यासाठी परिश्रम करणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी व्यक्त केले आहे. या कार्यक्रमास परळी शहरातील बहुसंख्य महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आपला प्रतिसाद दिला आहे. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवांजली लेदर मॅन्युफॅक्चरिंगच्या सचिव कल्पना देशपांडे मॅडम, गोपाळराव आगाव, रामान्ना जगताप, सिद्धार्थ जोगदंड, भागवत सावजी, अनिता गायकवाड, कबीर गायकवाड आदींनी परिश्रम घेतले आहेत. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन नंदिनी गायकवाड यांनी व्यक्त केले आहे. RSTC news network, Parli.